नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पुस्तकामधील एका नवीन घटकासोबत भेटत आहोत. त्या घटकाचं नाव आहे माझे कुटुंब. हा घटक आहे पान नंबर 8 आणि 9 वर. या घटकामध्ये छान छान चित्र आहेत, छान संवाद देखील आहेत. आता आपण ती चित्र पाहूयात आणि संवादसुद्धा वाचूयात आणि त्याविषयी आपण चर्चासुद्धा करूयात. चला तर मग करूयात सुरुवात. घटकाचं नाव आहे माझे कुटुंब. निळ्या अक्षरामध्ये एक सूचना लिहिली आहे, ती आपण सुरुवातीला वाचूया. चित्र बघ, ऐक, चित्रांविषयी गप्पा मार. बघा, पहिलं चित्र बघा. सगळ्यांनी नीट निरीक्षण करायचं आहे बरं का. काय बरं दिसतंय चित्रात? अगदी बरोबर, एक मुलगी आहे, आई आहे, घराचं चित्र दिसतंय बरं का हे. तिची आई कम्प्युटरवर काहीतरी काम करते बहुतेक. मग काय बरं म्हणत असेल ही मुलगी आईला? बघा काय म्हणते. अगं आई, आत्ता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते. बघा ती आईला काय म्हणते, आई आई, माझा अभ्यास आता पूर्ण झाला आहे, मग आता मी घरात बसून काय करू? मी आता बाबांकडे जाते. बाबा काय करत आहेत हे आता तिला बघायचं आहे. चला आता आपण दुसरं चित्र पाहूयात. या चित्राचं देखील तुम्ही बारकाईने निरीक्षण करा बरं का. बघा बरं, हा परिसर कुठला दिसतोय? बरोबर, हा घराच्या बाहेरचा परिसर दिसतोय. काय बरं दिसतंय यामध्ये? बाबा झाडांना पाणी घालत आहेत. छान फुलं फुललेली आहेत. मग आता ही मुलगी काय बरं म्हणेल रे तिच्या बाबांना? बघा ती काय म्हणते. बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलले आहेत, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? बघा ही मुलगी तिच्या बाबांना झाडांना पाणी घालण्यासाठी मदत करू का म्हणून विचारते आहेत. बाबांनी तिला मदत करायला सांगितले असेल. तिने सुद्धा छान झाडांना पाणी घातले असेल. झाडांची पानं आता हिरवीगार दिसत असतील. आता आपण पुढचे चित्र पाहूयात. बघा बरं, या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? अगदी बरोबर, या चित्रामध्ये तुम्हाला काही मुलं दिसत असतील. काय रे करतायत ती? अगदी बरोबर, ही मुले आता विटीदांडू हा खेळ खेळत आहेत. कुठे खेळत असतील ते? बरोबर, घराच्या अंगणामध्ये किंवा मैदानामध्ये ही मुलं हा खेळ खेळत आहेत.
मग आता मुलगी काय म्हणेल रे तिथं जाऊन? बरोबर, तिलासुद्धा आता या मुलांसोबत खेळायचं आहे. काय म्हणते बघा ती, ए दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे. दादाने तिला खेळायला घेतलं असेल ना? हो, घेतलंच असेल. सगळेजण मिळून आता विटीदांडूचा खेळ खेळत असतील. आता आपण पुढचं चित्र पाहूयात. बघा बरं, हे चित्र कशाचं आहे? अगदी बरोबर, हे एखाद्या बागेचं चित्र दिसतंय. का रे बरं बागच का? बरोबर, तिथं पाठीमागं तुम्हाला कमान दिसतेय, झाडं दिसतायत, खूप सारी झाडं आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक झोकासुद्धा दिसत आहे. ही मुलगी आता आजी आजोबांकडे आली आहे. काय बरं म्हणेल रे ती तिच्या आजी आजोबांना? बघा ती काय म्हणते. आजी आजोबा, तुम्ही तर इथे बसला आहात होय, चला आता आपण घरी जाऊया. बघा, तिचे आजी आजोबा बागेमध्ये फिरण्यासाठी आले होते. आता खूप वेळ झाला असेल म्हणून ही मुलगी तिच्या आजी आजोबांना घरी घेऊन जाण्यासाठी आलेली आहे. हे कुटुंबाचं चित्र आहे. तुम्हाला या चित्रामध्ये आई, बाबा, मुलगी, दादा आणि त्या मुलीचे आजी आजोबा असे सगळेजण दिसले. म्हणजेच हे आहे या मुलीचं कुटुंब. हे आहे या मुलीचं कुटुंब. म्हणूनच या पाठाचं नाव ठेवलं आहे माझे कुटुंब. बालमित्रांनो, आपल्या सगळ्यांचीच अशी छोटी मोठी कुटुंब आहेत. बालमित्रांनो, तुमचं देखील असंच कुटुंब असेल. कुणाचं छोटं असेल तर कुणाचं मोठं असेल. कुणाच्या घरामध्ये, कुणाच्या कुटुंबामध्ये आई बाबा आणि दादा ताई एवढेच जण असतील, तर कुणाच्या कुटुंबामध्ये आजी आजोबा, काका काकू, ताई दादा, आई बाबा आणि तुम्ही असे जण असाल. यालाच मोठे कुटुंब आणि छोटे कुटुंब म्हणतात. ज्या कुटुंबामध्ये जास्त लोक एकत्र असतात ते एकत्र कुटुंब, मोठे कुटुंब असते. आणि ज्या घरात कामाच्या निमित्ताने बाहेर पडलेले असे 3-4 जणच मिळून एकत्र राहतात ते झालं छोटं कुटुंब. आपण पुन्हा एकदा भेटूयात एखाद्या नवीन घटकासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा बाय बाय.